मोदी है तब तक तो बदलाव तो ये लोग होने वाला नहीं है। और दूसरी बात ऐसा है कि एक्चुअली ये आजकल की जनता क्या चाहती है कि ऑलरेडी गरीबों का, सबसे गरीबों का पेट भरना चाहिए और जो गरीबों को जो रोजी रोटी छीन रही है वो उसे वो कम वो राशन दे रहे हैं, वो सब दिखावा है, उसे 5 दिन से राशन से पेट नहीं भरता है।
पर गरीबों का पेट भरने के लिए राशन दे रहे वो 80 करोड़ लोगों को, 5 किलो राशन, 5 किलो से पेट नहीं भर रहा है।
बाकी को हर एक चीज़ पर ऑलरेडी जो GST लगा है वो उसका उसका पैसा जाता है, वो जाता किधर है?
हाँ,
पहले ज़माने में जो GST नहीं था फिर भी सरकार बहुत अच्छी तरह से चल रही थी।
सामान्य माणसाचा कार्यकर्ता आहे.
अच्छा, हाँ हाँ, रवींद्र भाऊ
हा, ते सामान्य माणसाचे जे काम आहे आज रवींद्र भाऊच करता. ह्या दुसऱ्या नेत्याचं कसं भेटायला जायचं असलं तर त्यांच्या PLA वगैरे भेटून मग जाणं पडतं. रवींद्र भाऊ कसे रोडावरचे नेते, हा, डायरेक्ट भेटता.
डायरेक्ट Direct meeting.
माझ्यासारख्या सामान्य माणसाला, रिक्षावाल्यांना सांगा, सामान्य माणूस जो सामान्यातला सामान्य माणूस आहे तो ravindradhangekar एकदम माणूस चांगला आहे आणि जनतेचा कार्यकर्ता आहे.
रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. काही बायकांच्या प्रसूती असतात.
म्हणजे एकंदरीत शहरातील रस्ते सुधारले, हायवे सुधारले, परंतु गावखेड्यातील रस्त्यांची अवस्था.
गावखेड्यात काय काय केलं तुम्ही? वीज नाही अजून गावखेड्यात. काही लोक अजून मेणबत्तीन दिवे लावून अभ्यास करतात, त्यांचं काय मग? म्हणजे काय तुम्ही सुधारणा केली? काय तुम्ही ते म्हणजे नुसती धर्माच्या खाली वोट वोटून काय फायदा नाही. राम मंदिरात जेवढा खर्च केला तेवढं शाळा हॉस्पिटलसाठी खर्च केला असतं काय झालं असतं?
पण 400 पार म्हणत आहेत ह्यावेळेस.
असं नाही होत हो.
हा, BJP 400 पार म्हणत आहे, मोदी साहेब ओरडून सांगत आहेत
सोपी गोष्ट आहे का 400 पार? नाही होत, नाही होत. किती ओरडले तरी नाही होत त्या गोष्टी.
400 पार नाही होणार.
काय नाही होत, नाही होत गोष्टी.
काय काय कारण असेल? जागृत झाले लोक आता.
जागृत झाले. सामान्य जनतेत जो रोष निर्माण झालेला आहे, गॅस म्हणा, GST म्हणा, व्यापारी वर्ग किती नाराज आहे आज याच्यामध्ये. नाही ना होत. आणि रस्ते रस्ते रस्ते, अहो, स्वातंत्र्य काळापासून रस्त्यांची अजून बोंब आहे.
<laughs> अच्छा, हां,
रस्त्यांची अजून बोंब आहे. म्हणजे काँग्रेस असलं तरी रस्ते काय केले आणि BJP असलं तरी 10 वर्ष दाखवा तुम्ही.
भाजप संदर्भात काय विचार आहे?
पाचच काय ठीक आहे.
चांगलं काम करत.
हां.
महागाई आहे का?
नाही, महागाई तर खूप महागाई आहे. महागाईचं काय नाही माहीत. हां.
पेट्रोल डिझेलचे रेट खूप वाढले,
खूप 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 वाढलेलं, काय सांगायचं आता. हां.
कमी झालं पाहिजे का?
हो, मग कमी व्हायला पाहिजे.
कोण कमी करू शकतं?
आता येईल काँग्रेसवाले.
हा, काँग्रेसवाले.
हो.
ह्या ठिकाणी आम्ही पुण्यामध्ये लोकांसोबत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत आणि आपण बघू शकता की हा जो मेन रोड आहे हा शिवाजीनगर ह्या ठिकाणी जातो आणि तिथून ही वाहतूक जी आहे ही खूप मोठ्या प्रमाणात इथं वाहतूक असते. ह्या ठिकाणी एक बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपवर लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलण्याचा, जाणून घेण्याचा प्रयत्न करू आपण की ते 2024च्या निवडणुकी संदर्भात ते काय विचार करतात. काय नाव आहे काका आपलं?
अखिलेश.
क्या करते हैं आप?
कपड़े की दुकान पर रहते हैं।
पुणे में वोट है क्या आपका?
पूना।
पुणे में वोट है क्या आपका?
पुणे में नहीं।
पुणे में नहीं है, चलो कोई दिक्कत नहीं, पुणे में इनका वोट नहीं है. और काय नाव आहे आपलं?
का कशा करता पण?
हे आम्ही लोकसभेची निवडणूक लागलेली आहे ना, तर त्यांच्या संदर्भात मध्ये आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत की आता 2024च्या निवडणुकीमध्ये काय होऊ शकतं.
हां हां.
काय नाव आहे?
काय होऊ शकत.
काही होऊ शकतं. अच्छा, आपल्याला काय वाटतं? म्हणजे रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून आहेत, भाजपकडून मोहोळ आहेत.
नाही, तसं काही नाही, काहीच सांगता येत.
अच्छा, चला तुमची ST आली, इनकी बस आ गई और लोग जो है वो बातचीत करने की कोशिश तो करते हैं, लेकिन अगर उनकी बस आती तो वो निकल जाते हैं. और इस वक्त आप देख सकते हैं कि सुबह के 11 बजे है और 11 बजे लोग अपने काम धंधे पे जाना शुरू कर देते हैं और इसीलिए अभी हम जो है लोगों से बातचीत करना जारी रखेंगे. आप देखते रहिए आवाज़ इंडिया टीव्ही. बस स्टँडवर आहे आणि काही प्रवासी आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्याच प्रतिक्रिया आम्ही आता जाणून घेत आहोत. दादा, काय नाव आहे आपलं?
विशाल बांदल.
काय करता आपण?
मी इंजिनियर आहे.
इंजिनियर आहे. अच्छा, पुणे हे शहर विद्येचं माहेरघर आहे आणि इंजिनियर याची फॅक्टरी आहे आपण, आणि त्या संदर्भात पुण्याची ही ओळख आहे.
हो.
काय वाटतं आपल्याला, 2024ची निवडणूक आहे, भाजपनी चांगला उमेदवार दिला आहे, काँग्रेसने पण रवींद्र धंगेकर दिला आहे, वंचितने पण तात्या मोरे सारख्या नावावर मोहर लावलेली आहे. आपल्याला काय वाटतं, काय परिवर्तन होऊ शकतं?
रवींद्र धंगेकर लागेल.
रवींद्र धंगेकर का बरं?
100%. 30 वर्षाचा अनुभव आहे.
अच्छा,
तळागाळातला सामान्य जनतेला सामावून स्वतः स्वतः काम करणारा माणूस आहे.
काम करणार आणि भाजपचे मोहोळ जे आहेत त्यांच्या संदर्भात काय विचार आहे?
काय ते फक्त कोथरूड आणि ते बाणेर बालाडी पाषाणपुरतेच मर्यादित आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या हां, अच्छा,
पण तसं बघायला गेलं तर सर्वात जास्त अनुभव धंगेकरांना आहे. 30 वर्षाचा त्यांना चांगला अनुभव, नगरसेवक राहिलेत.
30 वर्ष. आणि हे
कधी काही त्यांनी बापटांच्या पण नाकात दम आणला होता
बापट बापट, हा हा हा, अच्छा, म्हणून रवींद्र धंगेकर.
आमदारकीसाठी. रवींद्र धंगेकर तळागाळातला माणूस आहे. तो रात्री 2 वाजता तुम्ही कधीही फोन करा त्यांना, कधी यायला तसं
हां, परंतु परसेप्शन असं बनलं जातं की जे वंचितचे उमेदवार आहेत त्यांच्यामुळे धंगेकरांना कुठंतरी निवडणूक जड जाणार आहे.
नाही, काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडणार, काही फरक नाही पडणार, काही फरक नाही पडत.
हा, काही फरक नाही पडणार.
काही फरक नाही पडत. खूप जसं एज्युकेटेड वर्ग इथं आहे तसं झोपडपट्ट्या पण खूप आहेत इथे.
हा हा
15 ते 20 झोपडपट्ट्या आहेत मोठमोठ्या.
हा हा.
तिथनं मला नाही वाटत की BJPला मतदान होईल म्हणून.
अच्छा, BJP संदर्भात काय विचार आहे आपला?
काय विचार आहे म्हणजे एक्झॅक्ट म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय?
म्हणजे विकासाचं काम खूप BJP म्हणते आम्ही खूप विकास कामं करत आहोत म्हणताय, 80 करोड लोकांना रेशन देत आहोत म्हणताय.
आता कसं आहे की कसं तुम्ही जनतेला जे दाखवाल ते दिसतं. जर तुम्ही
नाही नाही, म्हणूनच आम्ही विचारत आहोत, आम्ही विचारत आहोत की वास्तविक ती परिस्थिती काय आहे, तुम्हीच सांगा.
मीडियाचं वास्तविक तुम्हाला ते सांगतो ना, त्यांनी कामं केली, कलम 370 कलम हटवलं, राम मंदिर केलं वगैरे, नो डाऊट त्याच्याविषयी.
हम्म हम्म हम्म.
पण मीडिया जे दाखवतं ते तर लोकांना दिसतं ना. तुम्ही मीडिया समजा एखाद्या गोष्टीवर तुम्ही जर सारखं बंबार्डिंग करत बसलात तर ते लोकांच्या मनात आणि डोक्यात तेच रजिस्टर होतं.
बरोबर, तेच तेच सर, बरोबर आहे.
मग ते रजिस्टर होतं, ते मनात असतं की ते सारखं लोकांना तेच वाटतं. मग
नाही, पण शिक्षणाच्या, एज्युकेशनच्या आणि रोजगाराच्या संदर्भात BJPने काही कामं केली आहेत?
अहो 50 वर्षापूर्वी पण हाच प्रॉब्लेम होता, आत्ता BJP आली तरी हाच प्रॉब्लेम राहणार आहे, BJP नंतर दुसरा पक्ष जरी आला तरी हाच प्रॉब्लेम राहणार आहे.
म्हणजे वाढती बेरोजगारी, महागाई, हे सगळं.
हो, तुम्ही सांगा ना मला, कोण असं शुअर गॅरंटी घेऊ शकतं? कोणी गॅरंटी घेऊ शकत नाही ना. तुम्ही तरी गॅरंटी घेऊ शकता का तुमची नोकरी आज आहे म्हणून?
नाही नाही, बरोबर
मग उद्या तुमचा चॅनल झाला बंद, काय करणार तुम्ही?
बरोबर.
मग कोणी कोणाची गॅरंटी घेऊ शकत नाही. आणि पहिल्यापासून जे चालू आहे ते आता चालू होणार, तसंच पुढे चालू होणार.
नाही, पण
फक्त एक पक्ष एकमेकांच्या नावाने बोंबाबोंब करणार, हे त्यांच्या नावाने बोंबाबोंब करणार आणि जे निवडून येतील ते विरोधी पक्षाच्या नावाने बोंब करणार. असं नाही होत हो, सोपी गोष्ट आहे का 400 पार?
400 पार म्हणत आहेत ह्यावेळेस. हा, BJP 400 पार म्हणत आहे, मोदी साहेब ओरडून सांगत आहेत
नाही होत, नाही होत. किती ओरडले तरी नाही होत त्या गोष्टी.
400 पार नाही होणार.
काय नाही होत, नाही होत गोष्टी.
काय काय कारण असेल? जागृत झाले लोक आता.
जागृत झाले, सामान्य जनतेत जो रोष निर्माण झालेला आहे, गॅस म्हणा, GST म्हणा, व्यापारी वर्ग किती नाराज आहे त्याच्यामध्ये, नाही ना होत.
हम्म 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 हम्म.
आणि रस्ते रस्ते रस्ते, अहो, स्वातंत्र्य काळापासून रस्त्यांची अजून बोंब आहे.
<laughs> अच्छा.
रस्त्यांची अजून बोंब आहे.
हा
म्हणजे काँग्रेस असलं तरी रस्ते काय केले आणि BJP असलं तरी 10 वर्ष दाखवा तुम्ही.
हा.
असं करायला तर प्रत्येक गावागावात चांगले रस्ते करायला पाहिजे होते. आता गडकरींनी जे केलं ते एकदम योग्य केलं, चालू आहे.
हम्म हम्म.
पण प्रत्येक गावाचा पण त्यांनी विचार केला पाहिजे, तालुक्याचा विचार केला पाहिजे. परत जी आता पोरं दुर्गम स्थानातून शिक्षणाला बाहेर पडतात, नद्या ओलांडायला लागतात, काय नद्यांवर ब्रिज झाले पाहिजे त्या गोष्टीसाठी, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे.
बरोबर. हम्म.
काही बायकांच्या प्रसूती असतात
म्हणजे एकंदरीत शहरातील रस्ते सुधारले, हायवे सुधारले, परंतु गावखेड्यातील रस्त्यांची अवस्था सुधारली.
गावखेड्यात, काय काय केलं तुम्ही? वीज नाही अजून गावखेड्यात. काही लोक अजून मेणबत्तीन दिवे लावून अभ्यास करतात, त्यांचं काय?
हम्म.
मग म्हणजे काय तुम्ही सुधारणा केली, काय तुम्ही ते म्हणजे नुसती धर्माच्या खाली वोट वोटून काय फाडत नाही. राम मंदिरात जेवढा खर्च केला तेवढं शाळा हॉस्पिटलसाठी खर्च केला असतं काय झालं असतं?
वा वा.
काय झालं सांगा ना तुम्ही मला.
खूप खूप मोठी गोष्ट केली दादांनी की राम मंदिर हा तुमच्या आस्थेचा विषय असू शकतो, तुमच्या भावनिक विषय असू शकतो, परंतु एवढाच जर खर्च तुम्ही शिक्षणासाठी.
राम मंदिर बांधलं की पोट भरणार आहे ना.
हा.
हॉस्पिटल बांधा, शाळा बांधा, लोक शिकतील, एज्युकेटेड होतील, मग लोकांना कळेल एक्झॅक्ट कोणाला आपण मत दिलं गेलं पाहिजे.
बरोबर ना?
बरोबर.
मग
तर खूप छान प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे की खरंच जर शिक्षणावर आणि इतर काही गोष्टीवर सरकारने जर लक्ष दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं, बरं झालं असतं. आणि म्हणूनच आत्ता हा जो काळ आहे हा खूप विचित्र असल्यामुळे लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे असं चित्र आपल्याला इथं दिसत आहे. आपण बघत आहात AWAAZ INDIA TV. आपण काय काम करता?
काय नाही, आपलीच गाडी नाश्त्याची.
असं गाडी आहे आपली, म्हणजे नाश्त्याची.
हो, नाश्त्याची गाडी.
किती मोठं काम करता तुम्ही, लोकांचे पोटं भरता सकाळच्या वेळेला. खूप मोठं काम आहे लोकांचं पोट भरणं. इथंच असता आपण?
हो, इथंच असतं.
हा, पुण्यातले. काय मत असेल पुणेकरांचं?
कसलं आता हे?
निवडणूक आहे ना 13 तारखेला.
हो.
मुरलीधर मोहोळ आहेत भाजपकडून, रवींद्र धंगेकर काँग्रेसकडून, वंचितकडून वसंत तात्या मोरे आहेत. काय वाटतं कोण आहे बेस्ट?
आपण रवींद्र धंगेकर येईल. रवींद्र धंगेकर.
ravindra Dhangekar.
हो.
धंगेकर के बहुत फैन लग रहे हैं मेरे को यार.
नहीं, बहुत प्यारे, मतलब पहले से प्यार है.
पहले से फैन है.
हाँ.
कुछ खास स्पेशलिटी?
नाही, स्पीड असं काय नाही.
काम काम है क्या?
नाही.
काम कर रहे हैं क्या वो?
नाही, त्याने काम खूप काय काय काम केले त्याने.
अच्छा, खूप काही काम केलं
हो, असं आहे.
म्हणून.
हा, म्हणून.
भाजप संदर्भात काय विचार आहे?
भाचं समोर काय, ठीक आहे.
चांगलं काम कर.
हा.
महागाई आहे का?
हा, नाही, महागाई तर खूप महागाई आहे. महागाईचं काय नाही महागाई. हा.
पेट्रोल डिझेलचे रेट खूप वाढले,
खूप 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 वाढलेलं, काय सांगायचं आता. हा.
कमी झालं पाहिजे का?
हो, मग कमी व्हायला पाहिजे.
कोण कमी करू शकतं?
आता येईल काँग्रेसवाले.
हा, काँग्रेसवाले.
हो.
तर काका काय नाव आहे आपला?
संजय
इथेच असता आपण, पुणेकर.
पुणेकर.
निवडणूक आहे 13 तारखेला आणि ह्या निवडणुकीमध्ये पुण्यातली ही जी लोकसभा मतदारसंघ आहे पुणे, हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे लोक महाराष्ट्राच्या या जागेवर खूप आशेने बघत आहेत. काय असेल चित्र?
पुणे हे विद्येचं माहेरघर आहे
बिलकुल माहेरघर आहे.
आणि इथं जे विकतं किंवा हे होतं ते ऑल सगळीकडे
देशात देशात त्याचा इम्पॅक्ट देशात पडतो.
त्याच्यात आता धंगेकरच येणार,
धंगेकर येणार
डोळे झाकून.
डोळे झाकून.
हां, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
पण भाजप तर म्हणते की मोहोळांचा खूप
मोहोळ, ते मोहोळ तिथं जागेवरच राहणार.
<laughs> आणि जो वंचितचा जो फॅक्टर आहे तो त्यांच्या संदर्भात काय?
वंचित मोहोळची मतं खाणार,
वंचित मोहोळची मतं खाणार आणि याच्यामध्ये रवींद्र,
त्याच्यामध्ये धंगेकरच येणार,
याच्यामध्ये धंगेकर निघणार, डोळे झाकून येणार.
डोळे झाकून येणार.
म्हणजे परिस्थिती बदलणार आहे इथं.
काँग्रेसशिवाय पर्यायच नाही ना.
काहून भाजपने इथे 10 वर्ष चांगले कामं केले ना?
काय केलंय?
अहो धारा 370 काढली ना.
1100 रुपये डिझेल हे केलंय सिलेंडर घरचा, 1100 रुपये, 350-400 रुपये.
अच्छा, आधी किती होता? अच्छा, आणि अजून पेट्रोल,
पेट्रोल 115 गेलं.
GST,
GST चालूच आहे. तुम्ही जेवायला गेले तर तुम्हाला GST तिथं.
जेवायला गेलं तर GST लागते.
हां, कुठली वस्तू घेतली की GST, GST.
कुठलीही वस्तू घेतली GST. आधी होती का?
आधी काहीच नव्हतं ना.
अच्छा, मला शिक्षणाच्या संदर्भात आपण बोलू. पुणे हे विद्याचं माहेरघर आहे आणि शिक्षण आज किती महाग झालेलं आहे.
डोनेशन दिल्याशिवाय काय माणसाला पर्यायच नाही ना.
पैशाशिवाय मुलं आता शिकता येणार नाही मुलांना.
कुठल्याही मोठ्या कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये टाकायचं म्हटलं डोनेशन, पहिलं डोनेशन द्यायला लागतं,
पहिलं डोनेशन,
नंतर मग एंट्री.
नंतर.
शिक्षण आणि हॉस्पिटल धंदा झालेला आहे. शिक्षण आणि हॉस्पिटल फक्त धंदा झालेला, अजून काय नाही आहे. हॉस्पिटलमध्ये तुम्ही नॉर्मली पण गेला की तुम्हाला लाख रुपयाचा फटका बसणार. तर तुम्हाला हां, शिक्षण आणि हॉस्पिटल तुम्ही फक्त एवढं धरून चाला की ते बिझनेस झालेलं आहे.
हॉस्पिटलमध्ये. बरोबर.
त्याच्या संदर्भात हे बेसिक मूलभूत गरज आहे माणसाची, त्याला काहीतरी करायला पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे बस.
तर शिक्षण जो आहे, शिक्षणाच्या संदर्भात खूप महत्वाची जी गोष्ट आहे ते लोक बोलत आहेत.
काय तुमचं मत इलेक्शन संदर्भात?
नाही नाही नाही, मला सांग.
मोदी है तब तक तो बदलाव तो ये लोग होने वाला नहीं है. और दूसरी बात ऐसा है कि एक्चुअली ये आजकल की जनता क्या चाहती है कि ऑलरेडी गरीबों का, सबसे गरीबों का पेट भरना चाहिए और जो गरीबों को जो रोजी रोटी छीन रही है वो उसे वो कम वो राशन दे रहे हैं, वो सब दिखावा है.
पर गरीबों का पेट भरने के लिए राशन दे रहे वो 80 करोड़ लोगों को, 5 किलो राशन,
उसे 5 दिन से राशन से पेट नहीं भरता है.
5 किलो से पेट नहीं भर रहा है।
बाकी को हर एक चीज़ पर ऑलरेडी जो जीएसटी लगा है वो उसका उसका पैसा जाता है, वो जाता किधर है?
हाँ.
पहले ज़माने में जो जीएसटी नहीं था फिर भी सरकार बहुत अच्छी तरह से चल रही थी. अभी इसका सब सब पब्लिक की वजह से पैसा तुम लेते हो, वो पैसा जाता किधर है?
अजी पर 400 पार बोल रहे हैं ना वो तो, 400 पार बोल रहे, 400 सीट पार BJP होंगी बोल रहे.
400 पार क्या? हाँ, 400 पार के उसने BJP का कुछ ये नहीं, भरोसा नहीं है. वो कल अगले साल 5 साल में देखो BJP actually सब लोगों को मार मार दे.
अभी कौन, अभी कौन पुणे में, पुणे में कौन
हाँ, पुणे में कौन? ये अभी धंगेकर ही आएंगे.
धंगेकर आएंगे?
हाँ, कांग्रेस
कांग्रेस तो कांग्रेस ने तो 60 साल राज करी ना.
करे करने दो ना, तो उससे अच्छा जनता खुश थी. अभी जनता किधर है खुश है? जनता उल्टा नाराज है, सब लोग नाराज है BJP से.
अच्छा, और ये वंचित का कोई होगा क्या? वंचित का जो फैक्टर खड़ा है वसंत मोरे, वो कितना वोट ले सकता है?
वंचित अभी वो राज ठाकरे भी उनको ज्वाइन होने के लिए गए, BJP को सपोर्ट कर रहे हैं.
हाँ
तो यदि ये आएंगे, वसंत मोरेंगे आएंगे, वो भी उनको ही सपोर्ट करेंगे ना, BJP को सपोर्ट करेंगे आने के बाद भी.
हाँ, अच्छा, आने के बाद में. तो ऐसी परिस्थिति है और बातचीत शुरू है, लोग अपनी प्रतिक्रिया व्यक्त कर रहे हैं और लोग जो है बातचीत करने की कोशिश कर रहे हैं. और थोड़ा आगे चलते हैं और भी लोगों की प्रतिक्रिया हम लोग जानने की कोशिश करेंगे. पुण्यामध्ये सामान्य लोकांच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत काही सामान्य नागरिक आहेत, यांच्यासोबत आम्ही बोलण्याचा प्रयत्न करू आणि यांच्या काय भूमिका आहेत त्या. काय नाव आहे आपलं?
फिरोज काझी.
फिरोज काजी. तो काझी साहब, मुझे एक चीज बताइए, मराठी बोलू आपण?
हा, बोला की.
तर मला एक गोष्ट सांगा, आता ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे वसंत तात्या मोरे आहेत, भाजपकडून मुरलीधर मोहोळ आहेत आणि काँग्रेसकडून वसंत ते रवींद्र धंगेकर आहेत.
धंगेकर.
काय वाटतं आपल्याला, काय चित्र असेल?
धंगेकर हा काम करणारा माणूस आहे.
वसंत तात्याही काम करतात.
ते बी करतात, पण धंगेकर म्हणजे पॉप्युलर आहे, चांगलं काम करतात.
सामान्य माणसाची गोष्ट ऐकतो का?
ऐकतो ना, तुम्ही जावा, तुमचं पण ऐकणार.
माझं पण ऐकणार. माझं तर ऐकाल, कारण मी मीडियाकडून आहे.
मीडिया नाही, उत्तर प्रदेशचा माणूस येऊन द्या, त्याचं काम करणार.
अच्छा, असा माणूस.
असा माणूस येतो. अशा माणसाला निवडून आणा. असंच नाही, संपूर्ण देशात अशी माणसं पाहिजे, त्यांना निवडून आणा जे काम करणारे त्यांना आणा.
रवींद्र धंगेकरांसारखी माणसं संपूर्ण देशात असली.
देशात पाहिजे तर देशाचा विकास होईल.
काय वाटतं?
भाऊ संगती बोलणं म्हणजे आमची ती पण एवढी अवकात नाही भाऊ संगती बोलणं, पण भाऊ घराघरात पोचलेले.
कोण भाऊ?
आता भाऊ घराघरात पोचल्यानंतर भाऊच म्हणतो आम्ही त्यांना.
नाव तर सांगा.
आमची नाव घ्यायची लायकी नाही त्यांची, पण
असं नाही, पण नाव सांगा मला, इथं लोकांना दिसल्या पाहिजे ना. रवींद्र दादा.
रवींद्र दादा म्हणजे भाऊचे आमचे मोठे.
रवींद्र दादा म्हणजे भाऊ. मोठे भाऊ.
हा, रवींद्र दादा भाऊ आहे आणि ते जे काम करतील आमच्या शेतकऱ्यांसाठी, आम्ही शेतकरी, मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण शेतकऱ्यांसाठी जे काम करतात ना ते रवींद्र भाऊ करतात.
बरोबर. रवींद्र भाऊ करतात.
बाकी दुसरं कोणी काम करत नाही.
तर ह्या वेळेस खासदार रवींद्र भाऊ.
रवींद्र भाऊ, रवींद्र भाऊ म्हणजे राष्ट्रवादी.
काय वाटतं दादा, काय वाटतं काका?
रवींद्र धंगेकर.
रवींद्र धंगेकर. का बरं रवींद्र धंगेकर?
सामान्य माणसाचा कार्यकर्ता आहे.
अच्छा.
हा, ते सामान्य माणसाचे जे काम आहे आज रवींद्र भाऊच करता.
रवींद्र
ह्या दुसऱ्या नेत्याचं कसं भेटायला जायचं असलं तर त्यांच्या PLA वगैरे भेटून मग जाणं पडतं. रवींद्र भाऊ कसं रोडावरचे नेते, हा, डायरेक्ट भेटता, माझ्यासारख्या सामान्य माणसाने, रिक्षावाल्यांना सांगा, सामान्य माणूस जो सामान्यातला सामान्य माणूस आहे तो रवींद्र धंगेकर एकदम माणूस चांगला आहे आणि जनतेचा कार्यकर्ता आहे.
डायरेक्ट डायरेक्ट मीटिंग.
जो सामान्य जनता आहे त्याचा कार्यकर्ता आहे.
वसंत तात्या मोरेंचा पण काही असंच आहे, त्यांच्या
वसंत तात्या मोरेंना काय केलं, मनसे सोडलं, बरोबर आहे. मनसे सोडल्यानंतर त्यांचे जे इमेज आहे, म्हणजे ते हे बॅकग्राऊंड आहे त्यांचं कमी झालं. कमी झाल्यानंतर हा असं झालं त्यांचं.
वसंत आता मनसेमध्ये असते तर खूप म्हणजे खूप रोग आणखीन खूप त्यांनी करून दाखवलं असतं.
रवींद्र धंगेकरला सपोर्ट करायला पाहिजे होता.
सपोर्ट करायला.
हा, सपोर्ट करायला पाहिजे होता. त्यांचं बी काही ना काही पद त्यांना भेटलं असतं.
तर थोडा बाजूला येऊन जा, साईडला, कारण हा रस्ता आहे आणि आपण रस्ता थोडा ब्लॉक करत आहोत आपण. कर्नाटक से भी लोग आए हैं. और काय नाव आहे तुमचं?
राजू देशमुख.
यावेळेस कोण येणार, कोण येणार यावेळेस? रवींद्र धंगेकर?
राजू देशमुख.
रवींद्र धंगेकर येणार का?
हो.
की मोरे येणार?
वसंत तात्या येणार का?
धंगेकर, मोरे.
मोरे, वसंत तात्या मोरे.
हो.
काम कसं आहे मोरेंचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे. तर वसंत तात्या मोरेंचं काम खूप चांगलं आहे. तर आता आम्ही पुण्यामध्ये लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेतल्या आणि त्याच्या संदर्भात लोकांनी जर आपलं मत व्यक्त केलं तर त्या मताच्या माध्यमातून लोक हे सरकारविरोधी बोलत आहेत आणि सरकारचे जे धोरण आहेत त्या धोरणाच्या संदर्भामध्ये लोक आज उभे आहेत आणि म्हणूनच पुण्यासह पूर्ण देशामध्ये परिवर्तनाची जी लाट आहे ती आपल्याला दिसत आहे. आणि या परिवर्तनाच्या लाटेमध्ये वंचित, काँग्रेस आणि भाजप या तिन्हीमधून खूप टफ ट्रँग्युलर फाईट आपल्याला दिसत आहे. परंतु ही ट्रँग्युलर फाईट कुठंपर्यंत आपल्याला बघता येईल ती आता 4 जूनलाच आपल्याला बघायला मिळेल आणि या संदर्भात लोकांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न नेहमी करत आहोत. आपण बघत आहात आवाज इंडिया TV.